या ठिकाणी हंगाल जातो सुरुवातीला या रिंगणामध्ये शिवा शिवाजी पैला नावली पुढ सो शिवा शिवास राजांचा असणारा हा बैलगडा

मे माध्यमातून धन्यवाद विजय जवळ मार्ग देखील व्हायचा स्पर्धामध्ये चालूच राहील

महिला पुरुष मंडळींनी बसून स्पर्धेचा आनंद घ्यायचा आहे पण उशी गावातल्या ज्या महिला आणि पुरुष आहेत त्यांनी तयार करायचंय कारण आपल्याला वेळेत कार्यक्रम बंधन असल्यामुळे आपल्याला बोलण्यात करायचं फडकवण्यात आलेले आहे कांद्यावरती आरूढ झाले नंतर आणि पालखी सुद्धा घेण्याचा एक प्रयत्न पावित्र्य राखत म्हणून केलं निश्चित पावित्र्य राखणं हे

एक आणि या ठिकाणी पालखीची पूजा केली जाते नमन केले जाते वंदन केले जाते आणि पुन्हा एकदा पालखी उतरवून आपल्या खांद्यावरती घेऊन आई विनामी देवी पालखी

आणि त्या छोटासा ट्रेलर आपण कळल्यातल्या या सगळ्या देवी भक्तांकडनं घेऊया आणि जेव्हा जेव्हा भगवा फडकतो तेव्हा दोन दैवत आपल्याला नेहमीच आठवतात एक म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच सोबत प्रभू श्रीराम त्यामुळे आता आपण सगळी भक्त मंडळी जसं देवीचा उदय उदय करतोय महाराजांचं विधान सुद्धा आपण या भक्तीची उल्लेख झाल्यामुळे आपण महाराजांची ललकार इकडे घेऊया सगळ्यांनी मिळून म्हणूया क्षत्रिय हिंदवी प्रतिपादक संस्थापक श्रीद राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज जरा मला सगळ्यांचा आवाज येऊ दे छत्रपती शिवाजी महाराज वर्षी अंदाज झालेल्या अयोध्ये मध्ये त्यामुळे यांचाही उल्लेख अर्पण करूया बोलुमान आता शिवाजी झालेले मला आई छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी आपण उद्घोन केला आणि पुन्हा एकदा आपण सर्वांना निघून जातो या पालखी नृत्य स्पर्धेच्या निमित्तानं निघण्याच्या दिशेनं छान नृत्य विस्तार सागर होताना आपल्याला पाहायला मिळतोय आई दिनावी देवी नृत्य पदक पुत्री च्या माध्यमातून हा एक वेगळा खरा दुसऱ्या आपल्याला पाहायला मिळतोय वेगवेगळे स्टंट वेगवेगळे मनोरे पालखी नृत्य सादर करण्याची वेगवेगळी कला वेगवेगळे न, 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 न पाहला देवी पाते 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 भुई या ठिकाणी पालखी नाचव आपल्याला पाहायला भेटत खाते पालक होते आणि पुन्हा एकदा सरावी आपल्या देवीला देऊन पुन्हा एकदा पालखी नाचवली जाते अग्रस्तारीख पालखी नृत्याचं निश्न आपल्याला पाहायला मिळत आहे भोई बदलले जात आहेत आणि एक, एक वेगळ्या ठेका या ढोलावरची घेत असताना देखील काठी ज्या पद्धतीनं बदलली जाते त्या पद्धतीनं पालखीचे भोई बदलले जात आहेत आणि वेगवेगळे स्कर्ट वेगवेगळे थरार वेगवेगळे नृत्याविष्कार मैदानावरती आपल्याला या गणांवरती पाहायला मिळत आहे हे या पालखी नृत्याच्या माध्यमात होणार आहे ते खरोखरच नेतृत्त असणार आहे खाली नृत्य करणारे मंडळी की फेर धाबलेल्या आहेत उलट्या दिशेला ते झोपलेली आहे आणि मला वाटतं काही विशेष असा अशी रचना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी आपले मोबाईल कॅमेरा ऑन केलेले आहेत माझ्यासारखेच के बघित सुंदर पद्धतीनं या निश्चित पडलेल्या नृत्य कलावंतांच्या वरून ताजत ताजत दोन होईल अतिशय सुंदर पद्धतीनं खरं तर पालखी नृत्य स्पर्धांमध्ये वेगवेगळे असे देखावे सुद्धा सादर करण्याची प्रथा ही सुरू झाली आणि असे वेगवेगळे देखावे याच पद्धतीतून एक सादर करण्याचं एक वेगळं धारिष्ट म्हणजे दाखवलं जात आहे की आई दिनामी देवी पालखी नृत्यपथ पुत्रीच्या माध्यमातून आतापर्यंत आपण पाहिलं की वेगवेगळे मनोरे रचले गेले वेगवेगळे नृत्याविष्कार या माध्यमात सादर केले गेले आणि सादरीकरण होत असताना तितक्याच धारिष्ट परत पद्धतीनं बाकीचं नाचवणं आपापल्या वेगवेगळे भाऊ बदलत असताना परत पालटत असतानाच या ढोलांच्या ठेक्यावरती पालखी नाचवणं एक वेगळी कला या ठिकाणी आपल्याला जी बाहेर मिळते ते आम्ही जिनावी देवी नृत्य पथकाच्या आणि जसं मी म्हटलं पावित्र्य हा सुद्धा तिथं महत्वाचा मुद्दा आहे जपण सुद्धा जितकं महत्वाचं तेही समजलं जाते सात वाजून सोळा मिनिट झाली आहेत सहा वाजून तीन ठिकाणी हा प्रवेश आला होता

मार्ग कामाणे तयार राहायचे आपला प्रवेश दिला जाईल आणि त्यानंतर पाचवा संघ असेल लांजा या दोन्ही संघाने तयार राहायचं पद्मावती मार्ग कामाने आणि त्यानंतर संघ असणार आहे जयत्रिमुखमठ लांजा आपण दोन्ही संघाने तयार राहायचंय आपल्याला नकार देता क्षणी आपण त्या ठिकाणी येऊन ताबा घ्यायचा आहे छान असा नृत्याविष्कार पुन्हा एकदा उंच असं निशाण फडकवलं जात आणि पुन्हा एकदा एक वेगळा स्कट करण्याच्या विचारात वैदृत्य पथक असल्याचं आपल्याला दिसत आहे छान स्टेप्स घेतल्या जात आहेत वेगवेगळ्या स्कटच्या माध्यमातून या नृत्य पथकानं छान असा नृत्याविष्कार मैदानावरती करत असताना या नृत्य प्रेमिकांची मनं जिंकली नृत्य प्रेमिकांच्या मनावरती खऱ्या अर्थानं अधिराज्य केलं आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सर या नृत्य पथकाला मनपूर्वक धन्यवाद देऊया कारण त्यानंतर वेगवेगळे अनुभवाला आपल्याला मिळाले वेगवेगळ्या कौशल्य आपल्याला अनुभवाला मिळाली अनेक कौशल्य पत्तानं पाहायला मिळाली प्रयत्नांची पराकाष्ठा या मैदानावरती आपल्याला जरूर पाहायला मिळाली आणि म्हणून पुन्हा एकदा या नृत्य पत्ताला आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया विचार असं निशाण पुन्हा एकदा फडकवलं जात आणि अंतिम टप्प्यात

या कलावंतांच आपण अभिनंदन करूया पुढचा संघर्ष पद्मावती मार्ग ताबाने गुहागर आपण आपला सत्व मार्गस्थ करायचंय पद्मावती मार्ग ताबाळे गुहागर हा नृत्याविष्ठार संकृष्टात नेता क्षणीत आपण माध्यस्थ व्हायचंय पद्मावती मार्ग ताबाने गुहागर आपल्यास काही सूचना आहे शिवजी देसाई साहेब यांची उपस्थिती झाली आहे आणि आपण प्रशिक्षणापूर्वीच त्यांचा वाढदिवसाचा अभिषेक सोहळा आपण केलेला शरद पवार साहेब यांची निष्ठा होणार आहे छान नृत्याविष्कार होता बाहेर आपल्याला एक हात आणखी माझ्यावरती पालखी घेऊन छान नृत्याविष्कार अंतिम टप्प्यातील नृत्याविष्कार असू शकतो छान स्पीड घेतले घेतले छान स्पीड आपल्याला

एका बाजूला परफॉर्मन्स जपतोय आणि दुसऱ्या बाजूला आईची बाजू जरा यांचा परफॉर्मन्स संपूर्ण मग आपण म्युझिक लावूया थांबा ओके जरा जोड